अ, नमस्कार. आज पोलीस स्थापना दिन आहे आणि कालपासून सुमारे तीन दिवस लातूरमध्ये पूर्ण एस पी सरांच्या अंडर त्यांच्या पूर्ण पोलीस टीमने जनसामान्यांपर्यंत, सर्वसामान्यांपर्यंत, लहान मुलांपासून ते आबालवृद्धांपर्यंत पोलीसचे जे विविध उपक्रम असतात त्याची माहिती देण्यासाठी हा अभिनव आणि अत्यंत स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. आपण बघत असाल, या ठिकाणी सगळ्या बंदुकींची माहिती आहे. अ, जे डॉग्स असतात, आपल्या प्रत्येकांनाच एक क्युरिओसिटी असते की आपण एअरपोर्टवर झालो, रेल्वे स्टेशनवर गेलो, कुठली चोरी झाली त्यावेळेस आपण बघत असतो ते कशा प्रकारे काम करतात, कुठल्या ब्रीडचे असतात, ही सगळी शास्त्रोक्त माहिती या ठिकाणी पोलीसची टीम सगळी देत आहे. इव्हन फॉरेन्सिक लॅबची पण माहिती या ठिकाणी देत आहे. दामिनी पथक जे आपण सगळ्या मुली ऐकत असतात, पण त्यांचं नेमकं काम कसं असतं त्याबद्दलची सुद्धा या ठिकाणी माहिती अ, म- म्हणजे दिली जात आहे. आणि खूप उत्साहात सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत विविध शाळेतले मुलं आणि क्रीडा संकुल असल्यामुळे सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी गर्दी करत आहेत. अ, मी सर्व पोलीस प्रशासनाचं, एस पी साहेबांपासून ते तुमच्या खालच्या टीमपर्यंत सगळ्यांचं अभिनंदन करते आणि नागरिकांना उद्याचा दिवस सुद्धा खुला आहे, त्या सगळ्यांची माहिती आपल्या मुलांपर्यंत पोहोचवावी. एक नायब तहसीलदार सुद्धा होते, ते नातवंडांना घेऊन आले होते आणि एस पी सर आत्ताच सांगत होते की एक मूकबधीर मुलीचा व्हिडिओ जे आभार प्रदर्शन करत होते अत्यंत सुंदर आहे. म्हणजे समाजातला सगळे घटक याला चांगला प्रतिसाद देत आहेत आणि या उपक्रमाला येऊन अतिशय आनंद झाला. धन्यवाद.